पहिल्यांदाच मी YouTubeवर एक म्हणजे long video करण्याचा विचार केला, कारण YouTube channel पण मी हे आत्ताच ओपन केले आणि म्हणजे पहिल्यांदा मी करून ठेवलं होतं, पण व्हिडिओ वगैरे कधीच पोस्ट केले नव्हते आणि रिस्पॉन्स बऱ्यापैकी आहे. त्यामुळे विचार केला की लॉंग म्हणजे बनवायचा आपण प्रयत्न तरी करू, जर जमलं आणि तुमचा किती छान रिस्पॉन्स आहे त्याच्यावर म्हटलं पुढचं सगळं बघू. आणि हा ब्लॉग जो आहे तो संडेचा आहे आणि मला खरंच म्हणजे आयडिया नव्हती की म्हणजे ब्लॉग कसा बनवतात, पण तरी पण मी ट्राय करते आणि खरंच काही चुकलं असेल तर तुम्ही मला सांगा. आणि मी आता स्टार्ट करते ब्लॉगला. जे काय आहे मी शॉर्ट व्हिडिओ घेतले ते मी म्हणजे त्याला फक्त व्हॉइस ओव्हर करून तुमच्यासोबत शेअर करणार आणि कशा पद्धतीने म्हणजे ब्लॉग लॉंग बनवतात ते पण मला तुम्ही सांगा. तर मी आता सुरुवात करते. इकडे मी रेडी होत होते की म्हणजे उद्या जे संडेचं फंक्शन आहे, म्हणजे हा शनिवारचं मी शूट करून ठेवले होते. शनिवारी मी इकडे चालले होते, थोडंसं पार्लरमध्ये म्हणलं टचअप वगैरे करावं, त्याच्यामुळेच मी क्लीनअप आणि ॲब्रोज वगैरे करण्यासाठी गेले होते. वॅक्स वगैरे केलं, त्यानंतर मग आवरलं मुलांचं आणि माझं पण आवरलं आणि मस्त आम्ही निघालो. त्यानंतर मुलांना मी मम्मीकडेच ठेवलं, मम्मीकडून मग पार्लरमध्ये गेले. त्यानंतर मग घरी आले. घरी आल्यानंतर रात्री मग जेवण वगैरे बनवलं आणि जेवण झाल्यानंतर मग झोपले आणि मुलांचं वगैरे आवरून मग लगेच सकाळी उठले. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा मग देवाचं म्हणजे पूजा करायला झाली मला नाही त्या दिवशी, कारण उशीर झाला होता. मग दर्शन घेतलं आणि मी माझं म्हणजे मम्मीच्या इकडे जाऊनच आवरायला घेतलं. आवरून मग आम्ही निघालो होतो फंक्शनसाठी तिकडे. जाता जाता मग इकडं म्हणजे टू व्हीलरवरच गेलो होतो. मग रस्त्यामध्ये म्हणजे ट्रॅफिक वगैरे म्हणजे नाही लागलं. तर जाताना मग स्वामींचं पण दर्शन झालं रस्त्यातच. त्यानंतर मग लोकेशन एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरच होतं. मग तिकडे लोकेशनला पोहोचलो. त्यानंतर खरंच खूप छान म्हणजे अरेंजमेंट त्यांनी केली होती मॅमनी. आणि इकडे सगळेजण म्हणजे यायचे बाकी होते. सगळ्यात पहिले आम्हीच गेलो. मी म्हटलं लेट वगैरे होईल, त्यामुळे मग त्यानंतर या मॅडमनी सगळं काही अरेंजमेंट केली होती आणि खरंच खूप छान छान मेहंदी आर्टिस्ट पण तिकडे आले होते. या मॅडमनी पण खूप छान अशी मेहंदी काढली होती. त्या बारामतीवरून आल्या होत्या आणि या स्पेशल म्हणजे मेकअप आर्टिस्ट होता. त्यांनी पण खरंच खूप छान लुक असा म्हणजे तयार केला होता. मॉडेल पण इतकी छान होती. तिचे जे आईज होते ना ते रिअल आईज होते. मला तर म्हणजे विश्वासच बसत नव्हता. खरंच असं वाटत होतं लेन्स वगैरे लावलीत का काय, पण नाही, रिअल होतं. त्यानंतर मेकअप शो वगैरे झाल्यानंतर मग त्यांनी हेअरस्टाईल पण खूप छान छान दाखवलं. ह्या मॅम होत्या त्या म्हणजे स्पेशल म्हणजे हेअरसाठीच होत्या. मला मेकअपचं एवढं काय माहीत नाही. त्यानंतर मग चालू झाले ते म्हणजे आपले मॉडेल शो, सगळ्यांनी छान छान मेकअप केला होता. पण पहिल्यांदा ज्या या मॉडेल आले ना, त्यांचाच पहिला नंबर आला होता बरं का. छान मेकअप केला होता आणि त्यांचे म्हणजे रिॲक्शन वगैरे सगळंच बघतात असं म्हणतात. मी तर कधी म्हणजे असं याच्यामध्ये कधी फील्डमध्ये गेले नाही, मला माहीतच नाही. म्हणजे पहिल्यांदा म्हणजे माझं सगळं फर्स्ट टाइमच होतं, त्याच्यामुळे हे नवीन नवीन सगळ्या गोष्टी मी बघितल्या तिकडे आणि खरंच खूप छान छान होतं सगळं. त्यानंतर मग सगळे शो वगैरे झाल्यावर त्यांनी एका म्हणजे एक तासाचा लंच ब्रेक वगैरे दिला होता. सगळं म्हणजे जेवणाचे वगैरे अरेंजमेंट खरंच खूप छान होती आणि तिकडे म्हणजे सगळंच खूप छान केलं होतं त्यांनी.
सगळ्यांचं फेवरेट सॉन्ग आहे, टाळ्या.
आणि म्हणजे मला हे एका 1.5 मिनिटाच्या ब्लॉगमध्ये मला सांगणं पॉसिबल नव्हतं.
मस्त.
मग मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवायचा प्रयत्न करते, पण चुकलं काही तर प्लीज काही कमेंट करू नका, कारण पहिल्यांदा ट्राय करते मी पण.
वाव.
त्यानंतर इकडे सगळे शो वगैरे झाले आणि मला हा खास करून मेकअप खूप जास्त आवडला होता.
वाव.
तुम्हाला कसा वाटतोय तो? मला तर खूपच आवडला. या मॅडम, मला असं वाटलं होतं की यांचाच पहिला नंबर यावा, पण तसं काही झालं नाही. त्यानंतर मग जे स्पेशल गेस्ट होता ते म्हणजे शीतल ढगळे मॅडम, ह्या एक म्हणजे ऍक्टर आहेत. आणि त्यानंतर मग मी इकडे हा व्हिडिओ वगैरे शूट केला आणि लगेच मग वेळ आली ती माझी अवॉर्ड घेण्याची. मी गेले स्टेजवर, छान असा अवॉर्ड वगैरे घेतला आणि खरंच त्या पण इतक्या फ्रेंडली होत्या ना, म्हणजे पहिल्यांदा भेटल्या अशी फिलिंग मला आलीच नाही. त्यानंतर मग मी मस्त अशी घरी आले. घरी आल्यानंतर मग पहिल्यांदा देवापाशी ही माझी गोष्ट ठेवली. असे छान छान ब्लॉग बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट हा महत्त्वाचाच आहे माझ्यासाठी, कारण मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला आहे. जर तुम्हाला असेच माझे इंटरेस्टेड व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला प्रेम द्या. धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.